News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
श्रीरामपुरात लाखोंचा गांजा घेऊन विक्रीस आलेल्या दोघांना अटक, तालुका पोलिसांची कारवाई. मध्य प्रदेश इथून shrirampur येथे राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला लाखो रुपयांचा गांजा विक्रीस येत असल्याची माहिती मिळाल्याने shrirampur तालुका पोलिसांनी पहाटेच्या सुमारास गोंडेगाव येथे सापळा रचून तब्बल 7,62,600 रुपये किमतीचा 35 किलो गांजासह shrirampur येथील अनवर शहा आणि धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथील तरुण पावरा या दोघांना गजाआड केलं आहे. सदर गांजा प्रकरणी दोन्ही आरोपींविरोधात तालुका police ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती तालुका police ठाण्याचे police निरीक्षक दशरथ चौधरी यांनी दिली आहे.
मध्य प्रदेशमधून एक पिकअप व्हॅन shrirampur येथे अवैधरित्या गांजा वाहतूक घेऊन येत आहे अशी माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही सापळा लावला असता त्यात आरोपी नामे अनवर एजाज शहा, राहणार वार्ड नंबर 2 shrirampur व तरुण बाबूलाल पवार पावरा राहणार शिरपूर हे मिळून आलेत. त्यांच्या ताब्यातून आम्ही जवळजवळ 7,62,600 रुपयाचा मुद्देमाल गांजा जप्त करण्यात आलेला असून पुढील कारवाई करीत आहोत.
सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक वैभव कलवर्मे, उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांच्या सूचनेनुसार तसेच police निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार Satish Gore, Rajendra Lavande, police head constable Prashant Rannavare, police constable Sajid Pathan, Shrikant Wable, upper police अधीक्षक कार्यालयातील police head constable Shankar Chaudhari, Santosh Darekar, police Naik Sachin Dhanal, Rameshwar Vetal आदींनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, shrirampur.